ज्या महिला सकाळी उठून या चार गोष्टी करतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी कायम वास करते. नमस्कार मंडळी, आपल्या घरात सुख, शांती आणि पैशांची भरभराट व्हावी हीच तर प्रत्येकाची इच्छा असते ना? पण तुम्हाला माहितीये का, काही स्त्रिया सकाळी केलेल्या काही छोट्या सवयींमुळं त्यांच्या घरात लक्ष्मीदेवी कायम वास करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा चार अद्भुत सकाळच्या गोष्टी ज्या प्रत्येक आई बहिणीने आपल्या घरात करायला सुरुवात केली पाहिजे. आणि याची खात्री बाळगा, या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यातून गरिबी, तणाव आणि अपयश कायमचे नाहीसे होतील. भाग एक, देवी लक्ष्मी व दरिद्रतेचे रहस्य. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की जिथे स्वच्छता, शांती आणि श्रद्धा असते तिथे देवी लक्ष्मी स्वतः येऊन बसतात. आणि जिथे अस्वच्छता, भांडणं आणि आळस असतो तिथे येते तिची बहीण दरिद्रता देवी. म्हणूनच म्हटलंय की सकाळचं पहिलं कर्म लक्ष्मीचं स्वागत. तर पाहूया त्या चार शुभ गोष्टी ज्या सकाळी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. पहिली गोष्ट, लवकर उठून पाणी शिंपडणे. पहाटेची वेळ म्हणजे देवतांचं आगमन असतं. म्हणतात ना, ब्रह्ममुहूर्तात उठणारं घर तिथे लक्ष्मी कधीच रुसत नाही. सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं अंगण, घराची चौकट आणि मुख्य दार स्वच्छ करा. यानंतर स्वयंपाकघरात ठेवलेले पवित्र पाणी, म्हणजे तांब्याच्या कलशात भरलेलं पाणी असेल तर उत्तम, ते उजव्या हाताच्या तळव्यावर घेऊन घराच्या दारावर, अंगणात थोडं शिंपडा. हे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि लक्ष्मी देवीला स्वागताचा संकेत मिळतो. त्या घरात त्या स्वतः प्रवेश करतात आणि आपला आशीर्वाद देतात. दुसरी गोष्ट, देवघरातील पूजा आणि दारावरील दिवा. पाणी शिंपडल्यानंतर पूजा करणं म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करणं. देवघरात दिवा लावल्यावर तो दिवा घराच्या मुख्य दाराजवळ देखील ठेवावा. देवी लक्ष्मीला उजेड आवडतो. ती प्रकाशात वास करते, अंधारात नाही. ज्या घराच्या दारावर सकाळी आणि संध्याकाळी दिवा जळतो तिथे कधीच अडचण टिकत नाही. आणि लक्ष्मी देवी म्हणतात की जिथे माझं स्वागत दिव्याने होतं तिथे माझा आशीर्वाद आपोआप येतो. तिसरी गोष्ट, शुभ रांगोळी किंवा स्वस्तिक. आता पुढचं सुंदर काम, रांगोळी. घराच्या दारावर एक छोटी रांगोळी, एक स्वस्तिक किंवा चांदण्यासारखं डिझाईन काढा. रांगोळी म्हणजे स्वागताचं प्रतीक आहे. ती देवी लक्ष्मीला दाखवते की या घरात प्रेम, सौंदर्य आणि श्रद्धा आहे. मातीचा पिठाचा स्वस्तिकही चालेल, पण दारावर तो शुभचिन्ह नक्की असू द्या.
चौथी गोष्ट, दारावर पाण्याचं भांडं ठेवणं. जुन्या काळी आपल्या आज्या घराच्या दारावर एक मातीचं भांडं ठेवायच्या, त्यात पाणी भरलेलं असायचं आणि वर एक दोन फुलं ठेवलेली असायची. ते फक्त सजावट नव्हतं, ती एक ऊर्जेची जागा होती. त्या पाण्यामुळं घरात थंडावा, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकते आणि देवी लक्ष्मीला असा घराचा प्रवेशद्वार खूप आवडतो. म्हणूनच आजपासून तुम्हीही दाराजवळ एक पाण्याचं भांडं ठेवायला सुरुवात करा. ते तुमच्या घरात समृद्धीचं प्रतीक ठरेल. देवी लक्ष्मीला स्वच्छता, शांती आणि प्रकाश आवडतो, तर तिच्या बहिणीला म्हणजे दरिद्रतेला अस्वच्छता, आवाज आणि आळस. म्हणून ज्या घरात सकाळी उशिरा उठतात, घरभर पसारा असतो, भांडण होतात, भांडी रात्रभर न धुतलेली असतात, तिथे लक्ष्मीचा वास नसतो, तिथे दरिद्रता स्थायिक होते. म्हणून आजपासून संकल्प करा, दर सकाळी या चार गोष्टी न चुकता करायचा. या चार नियम जर प्रत्येक महिला पाळू लागली तर त्या घरात कधीही पैशांची, प्रेमाची किंवा समाधानाची कमतरता राहणार नाही. माता लक्ष्मी त्या घरात नेहमी राहतील आणि सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक सुंदर जय महालक्ष्मी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या कुटुंबाचा भाग व्हा.